मुख्यमंत्र्यांना भेटायचं आरोपींना जाऊन भेटायचं न्यायाधीशांचा आणि न्यायपालिकेचा हिने अवमान केलेला आहे सुप्रीम कोर्टानं जे मापदंड घालून दिले होते सुप्रीम कोर्टाने जो व्हीप लागू केला होता सुप्रीम कोर्टानं जो व्हीप डिसमिस केला होता या चौकटीत बसून जो निर्णय ह्या विधानसभा अध्यक्षांनी द्यायचा होता त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करत सुप्रीम कोर्टाच्या निकालाला केराची टोकली दाखवत सुप्रीम कोर्टानं घालून दिलेले मापदंड ओलढत या राहुल नार्वेकरांनी आज पक्षपातीपणा केलेला आहे आणि मोदी सरकारच्या दबावाखाली केंद्र सरकारच्या दबावाखाली शिवसेना जी आज महाराष्ट्रात डोलाने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी वाढते आहे त्या शिवसेनेला कुठंतरी खेळ घालायची आणि ह्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फोडून शिवसेना पक्ष फोडून जो मध्य उद्माद या सरकारनं मांडलेला आहे त्याच्या निषेधार्थ या निर्णयाच्या निषेधार्थ आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे आज आम्ही या लोकांना आज इशारा देतो आहे आज तुम्ही कितीही सत्तेची मस्ती कराल दोनच महिने फक्त तुमचे राहिलेले आहेत उद्या जनतेच्या न्यायालयात जनता ही आमच्याबरोबर आहे विविध चॅनलचे विविध पेपरचे जे सर्वे आज जर तुम्ही बघितले तर अडुसष्ट ते एकोणसत्तर टक्के सर्वे उद्धव ठाकरेंच्या बाजूने जनतेमधून दिला जातोय लोकांना कायदा समजत नाही असं नाही लोकांना करा लागलेली दिसत असं नाही पण ह्या झालेल्या निर्णयाचं पाप हे भाजपचं पाप आहे आणि हे पाप भाजपला येत्या निवडणुकीत भोगावं लागेल पक्ष प्रमुख आदेश देतील त्याप्रमाणे वेळ प्रसंगी उग्र आंदोलनं करायला लागली तर सांगली जिल्हा हा अग्रेसर असेल महाराष्ट्रात आणि उद्धवजींच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे अखंडपणे शिवसैनिक उद्धवजींच्या पाठीशी आहे असे कितीही ज्याचे जा नेमले जातील आणि चुकीच्या जा पद्धतीने निर्णय दिले जातील पण देवाच्या जा काठीत आवाज नसतो देवाचा निर्णय यांना मान्य करावा लागेल लोकशाहीचा लोकांचा निर्णय यांना मान्य करावा लागेल आणि शिवसेना यापुढे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जनतेच्या न्यायालयात जाईल असा आशावाद व्यक्त करून सांगली जिल्हा अखंड उद्योजींच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक उद्योजींच्या पाठीशी आहे अशी आम्ही उद्धव साहेबांना एक आमची सांगली जिल्ह्यातून हाक देतोय हम सप हम सम